नमस्कार भावांनो, सिक्युरिटी सिक्युरिटी सिक्युरिटी. मित्रांनो, आज वडकी हिंदकेसरी मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि घोट सर्जाला सिक्युरिटी आहे. तुम्ही बघू शकता, एवढी सिक्युरिटी ह्या दोन नंदींसाठी आहे. आपल्याला आठवण झाली ती म्हणजे रुत्सम हिंदकेसरी मैदानाची. तिथे बकासूर मायबे असताना तिथे खाली जाताना पोलिसांची गरज लागली होती. मित्रांनो, आज देखील बकासूर आणि घोटचा सर्जा गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 6वर 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज बकासूर आणि घोटचा सर्जाला ही सिक्युरिटी बघू शकताय. याचं कारण असं आहे की मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर, सर्व बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा आपला बकासूर आणि घोटचा सर्जा देखील सर्व बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवते. कारण की एवढी पब्लिक असते, स्वतः ते मालक सांगतात कुठली पब्लिकला नाही म्हणता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, आज सिक्युरिटीची गरज पडलेली आहे. एवढी बघू शकता तुम्ही ही सिक्युरिटी बकासूर आणि घोट सर्जासाठी खास खूप भारी वाटते. आजच्या मैदानात या बकासूर आणि घोट सर्जाला पब्लिक खूप असणार आहे बघायला. त्यामुळे मित्रांनो, ही सिक्युरिटी आणलेली आहे. म्हणून मित्रांनो, आठवण झालेली आहे रुत्समे हिंदकेसरी मैदानाची, पण त्यापेक्षाही जास्त सिक्युरिटी टाईट केलेली आहे बकासूर आणि घोटचा सर्जाला. घोटच्या सर्जाच्या मालकांनी ही सिक्युरिटी लावलेली आहे, कारण की पब्लिकला नाही म्हणता येत नाही असं ते म्हटलेलं आहे. म्हणून ते पब्लिक थोडी साईडला राहावी, कारण बैलांनाही त्रास होतो. बकासूर घोट सर्जाला देखील ह्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून ही सिक्युरिटी मागवलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.